नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि या वर्षीची मकर संक्रात ही 15 जानेवारी 2025ला आलेली आहे आणि 13ला भोगी साजरे आपण करणार आहोत. आणि यासोबतच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 16 जानेवारीला किंक्रांत म्हणजेच करीदिना आपण साजरी करत असतो. तर मकर संक्रात यंदा कशावर आहे, रंग कोणता, यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी कोणते रंग घालावे, सुगड पूजन, भोगी आणि किंक्रांतीला आपण काय केले पाहिजे, मकर संक्रांतीला कोणते दान करावे जेणेकरून मकर संक्रांतीचे भरभरून पुण्य आपल्याला मिळेल, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर मकर संक्रात हा 3 दिवसांचा सण असतो आणि त्यासोबतच नवीन वर्षाचा हा पहिला सण देखील आहे. तर संक्रात सर्वच सणांपैकी हाही एक महत्त्वाचा सण मानला जातो. आपल्या संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मकर संक्रात हा सण साजरा केला जातो. तर बघा, जेव्हा सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रात त्या दिवसाला मकर संक्रांती म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यात स्नान करण्याला आणि दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि त्यामुळेच या दिवशी अवश्य पवित्र नदीमध्ये स्नान करावे आणि यासोबतच तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान देखील करावे. आणि असे म्हटले जाते की आपण या दिवशी जर दान आणि स्नान केले तर आपल्याला खूप पुण्य मिळते. कळत न कळत आपल्याकडून काही पाप झाले असतील तर ते सर्व धुतले जातात. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी केल्यामुळे, पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे, अडचणी या दूर होतात व सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर यावेळी मकर संक्रांतीचे वैशिष्ट्य काय आहे तर बघा, मकर संक्रांत ही एक देवीचे रूप मानले जाते व त्यामुळे तिने या वर्षी काय परिधान केले आणि कशावर बसले आहे व ज्या गोष्टी परिधान केल्या आहेत तर त्या गोष्टी आपल्याला वापरायच्या नसतात. तर या वर्षी देवीचं वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. पिवळे रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत आणि शस्त्र गदा आहे आणि केशराचा टिळा लावला आहे व आणि वयाने कुमारिका आहे. वासाकरता जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे आणि जातीने सर्प आहे. मोती धारण केला आहे आणि वार नाव नक्षत्र नाव महोदरी आहे आणि सामुदायिक मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. तर हे यावेळी मकर संक्रांतीचे वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पिवळ्या वस्तू देवीने परिधान केल्याने मकर संक्रांतीला पिवळा रंग परिधान करू नये. पूजेतही तुम्ही पिवळा रंग किंवा पिवळ्या रंगाचे कोणत्याही वस्तू तुम्ही वापरू नये. तर त्या बदल्यामध्ये तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी तर हे रंग तुम्ही वापरू शकता. यासोबतच मकर संक्रांतीला काळा रंग घालणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. तर याच दिवशी आपण काळा रंग घालू शकतो. म्हणजेच आपण इतर कोणत्याही पूजेमध्ये काळ्या रंगाचा आपण काहीच परिधान करू शकत नाही. पण हा एकमेव सण आहे की या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालू शकता. त्यानंतर या दिवशी दान कोणत्या वस्तू कराव्या? तर बघा, या दिवशी तुम्ही नवीन भांडे दान करू शकता, नवे वस्त्र दान करू शकता, तीळ गूळ अर्पण करू शकता, वस्त्रदान करू शकता. जमेल ते तुम्ही या दिवशी दान करू शकता. फक्त पिवळं काही आपल्याला दान करायचं नाही. तर दानाचे देखील खूप महत्त्व आहे आणि त्यामुळेच आपले सर्व अडथळे अडचणी या आपल्या आयुष्यातल्या दूर होतात आणि त्यामुळे देखील तुम्ही या दिवशी तुमच्या यथाशक्तीनुसार दान करू शकता. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये ज्यामुळे अडथळे अडचणी येतील? तर बघा, उशिरापर्यंत या दिवशी झोपू नये, केस कापू नये किंवा केस देखील या दिवशी धुवू नये. तर या गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहे. त्यानंतर कठीण बोलणे, कोणाचा अपमान करणे, खोटं बोलणे किंवा भांडणे करू नये या दिवशी. यासोबतच झाडे तोडू नये, फूल तुळस तोडू नये. त्यासोबतच आपल्याला ब्रह्मचर्याचे देखील या दिवशी पालन करायचे आहेत. मांसाहार टाळायचा आहे. सुगड पूजन केले जाते या दिवशी, सुगड पूजन केले जाते तर हे कोणीही करू शकतं. त्यासोबतच महिलांना 7वा महिना असेल तर त्यांनी हे करू नये. तर यातले जितके जमतील तितके नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहे. त्यानंतर या दिवशी आपण काय करावे? तर सकाळी उठल्यावर स्नानानंतर आपल्याला या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन, स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, चंदन, पांढरे तीळ, फूल आपल्याला हे सर्व टाकून या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आणि सूर्य अर्घ्य देत असताना ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यासोबतच झाडू देखील खरेदी करून तुम्ही त्याची देखील या दिवशी पूजा करू शकता. त्यासोबतच तिळगुळ आपल्याला द्यायचं आहे आपल्या घरातल्यांना, त्यासोबतच आपल्या आजूबाजूच्यांना देखील आपल्याला तिळगुळ द्यायचा आहे. त्यासोबतच मकर संक्रांतीच्या पहिल्या दिवशी भोगी आहे, तर या दिवशी काही गोष्टींचा आपल्याला त्याग देखील करायचा आहे. तर बघा, भोगी का साजरी केली जाते? तर इंद्रदेवाने या दिवशी आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून देवांना प्रार्थना केली होती आणि वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पीक काढत राहो, या पृथ्वीवरच्या लोकांचे आणि प्राण्यांचे भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली होती. तर या दिवशी उष्णता वाढवणारे अनेक पदार्थांची भाजी बनवली जाते. बाजरीच्या भाकरीला तीळ लावून भाकरी बनवली जाते. खरडा, तर सर्व प्रकारच्या शेंगा वाटाणे, बटाटा तर या सर्व प्रकारच्या शेंगा भाज्या ज्या असतात तर त्या मिक्स करून त्याची भाजी बनवली जाते आणि या दिवशी देवांनाही तोच नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवशी भोगीची भाजी केली जाते आणि ती घरातल्यांनी यासोबतच घरातल्यांनी या दिवशी सर्वांनी अभ्यंग स्नान करावे. तर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे थोडे तीळ टाकून या पाण्याने या दिवशी अंघोळ करावी. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही मकर संक्रांती हा सण साजरा करू शकता. त्यानंतर 15 जानेवारीला आहे करी दिन. तर या दिवशी काही शुभ कामेही केली जात नाही. तर कुठलंही शुभ काम या दिवशी करू नये, तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि त्यामुळेच या दिवशी कोणतंही शुभ काम आपण या दिवशी करू नये. किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी पासून ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो. त्यानंतर देवीला गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. घरामध्ये शांतता ठेवायची आहे, मांसाहार आपल्याला टाळायचा आहे आणि यासोबतच रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचं बोरन्हाणं देखील केलं जातं. तर त्यांना काळे कपडे घालून बोरन्हाणं केलं जातं. 5 वर्षापर्यंतच्या मुलांचं तुम्ही करू शकता. त्यांच्या अंगावर हलव्याचे दागिने घालायचे आहे आणि त्यांना एका पाटावर बसून 5 सवाष्ण स्त्रियांनी औक्षण करायचं आहे त्यांचं. आणि त्यानंतर आपण बोर, ऊस आणि यासोबतच मुरमुरे, चॉकलेट तर हे सर्व त्यांच्या डोक्यावर टाकायचे आहे. तर यामुळे पुढचा उन्हाळा, पुढचे काही दिवस त्याला बाधत नाही आणि त्यामुळेच आपल्याला हे करायचे असते. तर बघा, त्यानंतर हळद कुंकवाला सुरुवात करावी. तर हळदी कुंकवामध्ये तुम्ही 7, 11, 5 किंवा तुम्हाला जितक्या जमतील तितक्या तुम्ही सवाष्ण स्त्रियांना घरी बोलावून त्यांना वाण द्यायचं आहे, काहीतरी वाण द्यायचं आहे, त्यांना हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यांना तिळगुळ द्यायचं आहे आणि यासोबतच काहीतरी नाश्ता देखील तुम्ही देऊ शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. तर असं साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही मकर संक्रांती हा सण साजरा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.